नमस्कार, तर आपण इथे पाहतोय सशस्त्र पोलीस शिपाई भरती तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. ही म्हणजे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे यांच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरतीसाठी आहे. यामध्ये एकूण एकूण 362 पदे भरली जाणार आहेत. तर मैदानी चाचणी व लेखी परीक्षा यांची प्रक्रिया पूर्णपणे पार पडलेली आहे. तर आता जो प्रश्न आहे तो म्हणजे EWS. तर यामध्ये पोलीस शिपाई भरतीमध्ये लेखी परीक्षा उत्तीर्ण होऊन तात्पुरत्या निवड यादीमध्ये येत असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS या प्रवर्गातील काही उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC व खुला प्रवर्ग ओपन यापैकी एका प्रवर्गाची निवड करण्याबाबत आक्षेप दर्शवल्याने अशा उमेदवारांची प्रकरणे स्थगित ठेवून त्यांचे प्रकरणे या कार्यालयाचे पुढील आदेशाची वाट पाहण्यात यावी व उर्वरित उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतची कार्यवाही सुरू ठेवण्यात यावी असे स्पष्ट आदेश निर्गमित केले आहेत. जो प्रश्न आहे तो म्हणजे मेन म्हणजे महत्वाचा म्हणजे EWS चा आहे. येथे प्रश्न EWS candidate मध्ये 11 कॅन्डिडेट 11 उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल ती त्यांची जी प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. स्थगित ठेवून बाकी उमेदवारांची, उर्वरित उमेदवारांची जी प्रक्रिया होणार आहे भरतीची ती पुढे चालू राहणार आहे. तर बाकीच्या उमेदवारांनी कसली काळजी करायची नाहीये, त्यांनी कसले टेन्शन घ्यायचं नाहीये, तर त्यांची प्रक्रिया पूर्णपणे पार पडणार आहे. एक्सेप्ट 11 उमेदवार, 11 उमेदवारांची स्थगिती ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघूया की यामध्ये कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं आहे. ते कधी आणि कुठे बोलवले ते महत्वाचं आहे. तर तात्पुरत्या निवड यादीमधील उमेदवारांनी कागदपत्र प्रमाणपत्र पडताळणीकरिता सर्व मूळ कागदपत्रासह त्यांच्या छायांकित प्रतीसह सोमवार दिनांक 5/8/2024 रोजी सकाळी 11 वाजता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे येथील अलंकारण हॉल येथे वेळेत उपस्थित राहावे. तर 5 तारखेला सोमवारी सकाळी 10 वाजता त्यांनी बोलवलं आहे. ते राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे येथील अलंकारण हॉल मध्ये बोलवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही सर्व उमेदवारांनी त्याचे मूळ कागदपत्र व छायांकित प्रत घेऊन तेथे उपस्थित राहायचं आहे. जर उमेदवार गैरहजर असेल किंवा कागदामध्ये काही तूर्तता आढळली असेल तर त्यांना अपात्र घोषित करण्यात येणार आहे. तर ह्या महत्वाच्या काही सूचना होत्या. त्यानंतर आपण पाहूया, त्यांनी दोन स्टेपमध्ये लिस्ट लावलेले आहेत, एक सिलेक्शन लिस्ट आणि एक वेटिंग लिस्ट लावलेली आहे. त्यामध्ये जनरल कॅटेगरीचं जो पहिल्यांदा जनरल कॅटेगरीचं लावलेला आहे, त्यामध्ये आपण बघूया जनरल कॅटेगरीचा कट ऑफ किती लागला आहे. पहिला जो आहे 191चा आहे, जो जनरल कॅटेगरीचा सिलेक्शन लिस्टचा कट ऑफ जो आहे तो इथे बघू शकता, 182चा कट ऑफ लागलेला आहे. जनरल कॅटेगरीचा सिलेक्शन लिस्टचा कट ऑफ 182चा आहे. त्यानंतर अर्थक्वेक, पोलीस चाइल्ड, होमगार्ड यांचे कट ऑफ आहे तो तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेच general provisional waiting list, waiting list लावलेली आहे जनरलची, ती पण तुम्ही बघू शकता. अगोदर तुम्ही चेक करून घ्या की तुमचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे का जनरल सिलेक्शन लिस्टमध्ये आहे. तर आपण ही पाहतोय, जनरलची वेटिंग लिस्ट पाहतोय. तर स्पोर्ट्समॅन, त्यानंतर project affected, earth affected, ex serviceman. हां, तर त्यानंतर आपण बघणार आहोत SC provisional selection list. तर ही SCची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. तर SC provisional selection लिस्टमध्ये पहिला जो आहे तो 181चा आहे. त्यानंतर आपण बघूया 174 SCचा इथे कट ऑफ लागलेला आहे. सिलेक्शन लिस्टमध्ये 174चा कट ऑफ SCचा आहे. त्यानंतर आपण बघूया वेटिंग लिस्ट. वेटिंग लिस्ट ही SCची वेटिंग लिस्ट आहे. त्यामध्ये sportsman, project affected, earthquake, police child, home guard ते आहेत 155. त्यानंतर आपण बघणार आहोत ST provisional selection list. STची ही प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. STचा जो कट ऑफ आहे तो जनरल सर्वसाधारणचा 162चा आहे. त्यानंतर स्पोर्ट्समॅन, होमगार्डचे ते आपण बघू शकता. ST provisional waiting list बघू शकता तुम्ही, 153चा आहे वेटिंग लिस्टचा जो कट ऑफ आहे तो STचा. त्यानंतर आपण पाहणार आहोत VJA provisional selection list आहे, 179चा आहे कट ऑफ जो आहे तो VJA selection लिस्टचा 179चा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत VJA waiting list. Waiting लिस्टमध्ये बघू शकता 179चा पहिला आहे, 177चा कट ऑफ आहे तो जनरल सर्वसाधारणचा आहे, वेटिंग लिस्टचा होता तो. आपण आता पाहतोय सिलेक्शन लिस्ट NTB. NTBचा जो कट ऑफ आहे तो 179चा आहे NTBचा कट ऑफ. त्यानंतर NTB waiting लिस्टचा जो आहे तो 173चा आहे. तुम्ही अगोदर यामध्ये चेक करून घ्या तुमची. त्यानंतर आपण पाहतोय STC selection list आहे, 181चा कट ऑफ आहे NTCचा. त्यानंतर आपण पाहतोय NTC waiting list आहे, 177चा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय NTC waiting list होमगार्डचा जो आहे 173. त्यानंतर NTD provisional selection list, NTDची ही सिलेक्शन लिस्ट आहे, त्यामध्ये 181चा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण ही वेटिंग लिस्ट आहे NTDची.
त्यानंतर आपण पाहतोय SBC provisional selection list आहे. 177चा कट ऑफ लागलेला आहे सिलेक्शन लिस्टमध्ये SBC चा. SBC चा ही वेटिंग लिस्ट आहे, त्यामध्ये बघू शकता 170 मध्ये वेटिंग लिस्ट SBC चा वेटिंग लिस्ट मध्ये आहे कट ऑफ. त्यानंतर OBC selection list आहे. OBC चा आपण कट ऑफ बघणार आहोत. येथे 179चा कट ऑफ आहे OBC चा आणि हे वेटिंग लिस्ट इथून स्टार्ट होईल. वेटिंग लिस्ट हे बघू शकता 179 स्टार्ट, then waiting list 177चा cut off आहे वेटिंग लिस्टचा. त्यानंतर आपण पाहत आहोत सिलेक्शन लिस्ट SEBC चा. SEBC मध्ये जो जनरल सर्वसाधारणचा आहे तो 179चा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय SEBC provisional waiting list. Waiting list जी आहे ती जनरलचा आहे तो 177चा आहे. त्यानंतर पाहणार आहोत EWS provisional selection list. हा EWS या उमेदवारांना जे 11 उमेदवार आहेत तुम्ही इथे पाहू शकता लाल रेषेमध्ये की त्यांच्यावर स्थगित ठेवण्यात आलेला आहे त्यांचा जो रिझल्ट. बाकीच्या उमेदवारांचा प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर सर्व इथे दिलेला आहे 5 8 11 20 11 17 20 25. तर त्या उमेदवारांचे जे 11 उमेदवार आहेत स्थगित ठेवण्यात आलेला आहे. तर ही EWS provisional waiting list आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत ही वेटिंग लिस्ट आहे EWS ची. होमगार्ड अनाथसाठी 4 उमेदवार बोलवले आहेत. 179चा पहिला आणि त्यानंतर 132चा इन्स्टिट्यूशनलचा आहे तो तुम्ही इथे बघू शकता. 179चा कट ऑफ लागलेला आहे अनाथचा. वेटिंग लिस्ट मध्ये बोलवले आहे त्यांनी 10 कॅन्डिडेट. 155चा कट ऑफ लागलेला आहे इथे अनाथचा. तर तुम्ही हे पाहिलं आहे आपण पुणे येथील. सर्वांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वेळेवर उपस्थित राहायचंय. 5 तारखेला सोमवारी 10 वाजता सर्व डॉक्युमेंट घेऊन जावा. 2 झेरॉक्स कॉपी सोबत ठेवा, त्यानंतर फोटो पण सोबत ठेवा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद. आपण ही पाहिली आहे राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे येथील लिस्ट.